नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातमीची सुरुवात भाजपाचे यशस्वी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय JP Naddaji यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन करूया. आपले समर्पण व नेतृत्व भारत आणि भाजपाला नव्या उंचीवर घेऊन जात आहे. तुम्हाला निरोगी आणि यशस्वी आयुष्य लाभो हीच कामना. आपली बातमीच्या माध्यमातून माननीय JP Naddaji यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. पुढील बातमी अर्थातच बातमी विकासाची. प्रभू श्री रामाच्या आशीर्वादानं रामकाल पथाचा विकास करण्यात येणार आहे. आपली संस्कृती पुढच्या पिढीपर्यंत रुजवण्यासाठी मोदीजींचा विकास भी विरासत भी विकास मंत्रच आहे. म्हणूनच पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी प्रभू श्री रामाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या नाशिकमध्ये रामकाल पथक साकारण्यासाठी मोठं पाऊल उचललं आहे. शेतकरी आत्महत्या थांबवायच्या असतील तर जलसंधारण गरजेचे आहे हे लक्षात आलं आणि भारतीय जैन संघटना, Paani Foundation आणि नाम फाउंडेशननं लोकचळवळ उभी केली. BJS national convention 2024 या कार्यक्रमात माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं
कि मुझे यह ध्यान में आया कि अगर किसानों की आत्महत्या समाप्त करनी है तो जब तक हम लोग पानी की समस्या को हल नहीं करेंगे, जो महाराष्ट्र 50% से ज्यादा अवर्षण प्रवण है, 50% से ज्यादा महाराष्ट्र ये हमेशा अकाल में रहने वाला महाराष्ट्र है, इसमें वाटर कंजर्वेशन ये एक ही चीज है कि जो महाराष्ट्र को इस बीमारी से बाहर निकाल सकती है। और इसलिए इस मूवमेंट को हमने आगे बढ़ाया। और मुझे बहुत खुशी है, 2020 में केंद्र सरकार ने पूरे भारत का एक वाटर टेबल का रिपोर्ट जारी किया और उस रिपोर्ट में देश में बड़ी अलार्मिंग सिचुएशन थी। देश के सारे राज्यों में वाटर टेबल नीचे गया था और महाराष्ट्र केवल एक ऐसा अकेला ऐसा राज्य था जिसमें वाटर टेबल ऊपर आया था। और मैं ऐसा मानता हूं कि इसका श्रेय बीजेएस और Paani Foundation जैसी हमारी संस्था है या नाम फाउंडेशन जो हमारे नाना पाटेकर जी उनकी है, मकरंद की, ऐसे लोगों ने जो एक प्रकार से लोगों में अवेयरनेस लाया। और सबसे महत्व की बात है कि उसमें कंपटीशन भी आमिर जी ने शुरू की कि जिस कंपटीशन के कारण लोगों के मन में एक भाव आया कि नहीं, मुझे जीतना है, और पानी के चैंपियंस तैयार हुए।
पुढील बातमी अर्थातच कोकणकरांसाठी शुभ समाचार. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी कोकण आणि महाराष्ट्र पर्यटनासाठी खास भेट दिली आहे. SASCI योजनेअंतर्गत महाराष्ट्राच्या पर्यटनासाठी 46.98 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. आता यामुळे कोकणातील पर्यटनाला जागतिक दर्जा मिळणार, त्याचबरोबर स्थानिक अर्थव्यवस्था आणि रोजगाराला देखील चालना मिळणार आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत प्रचंड मतानं विजयी झाल्यानंतर आता शपथविधी कधी याची प्रत्येकाला उत्सुकता आहे.
तेव्हा भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून शपथविधीची तारीख जाहीर केली आहे, ज्यात त्यांनी नमूद केलं आहे की राज्यातील महायुती सरकारचा शपथविधी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या उपस्थितीत गुरुवार दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता आझाद मैदान, मुंबई येथे संपन्न होणार आहे.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में महाराष्ट्र में महायुति को ऐतिहासिक विजय मिला है. आज तक सबसे बड़ा मैंडेट महाराष्ट्र में महायुति को मिला है और महायुति सरकार का शपथ ग्रहण समारोह माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के उपस्थिति में मुंबई के आजाद मैदान पर 5 दिसंबर 2024 को 5 बजे होगा और जो महाराष्ट्र की जनता इस ऐतिहासिक शपथ ग्रहण समारोह का इंतजार कर रही थी, वो इंतजार अब खत्म हो गया. मैं महाराष्ट्र जनता को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं.
तुम्हाला जगातील सर्वात मोठ्या पक्षाचे सदस्य व्हायचंय का? तर तुमच्यासाठी खास भाजपा सदस्यता अभियान. या अभियानात तुम्ही सुद्धा सामील व्हा. भाजपाचे सक्रिय सदस्य होण्याकरता 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.